नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. मी सोनल तुम्हा सर्वांचे आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये सहर्ष स्वागत करते. कालच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलंच होतं की आम्ही गावाला आलो आहे आणि गावाकडे आज कार्यक्रम आहे आणि आमच्या कार्यक्रमाची पूर्वतयारी काल तुम्ही थोडीफार तर बघितलीच असेल. आज आम्ही सगळे पहाटे 4:30ला उठलो होतो आणि सगळ्यात पहिले आंघोळ केली आणि आंघोळीनंतर मी स्वयंपाकाच्या तयारीला लागले. आता कंदुरीचा स्वयंपाक म्हणजे सगळ्यात मेन भाजी असते आणि भाजी आमचे काकाश्री बनवणार होते, पण त्यांच्या हाताखाली ना सगळे मसाले काढून द्यायचे होते. काल मी अद्रक लसूणची पेस्ट काढली होती, पण खोबरं आणि कांदा बाकी होता आणि आता हे सगळं लाईटवर डिपेंड असतं, म्हणून सगळ्यात पहिले मी हेच काम हाताशी घेतलं, कारण लाईटचा गावाकडे काही भरोसा नसतो. सगळ्यात पहिले खोबरं असं तव्यावर छानपैकी खरपूस भाजून घेतलं आणि त्यानंतर चुलीत भाजलेले कांदे चुरमळून थोडे तेलात परतून घेतलेत. सकाळी उठल्या उठल्याच मी साडी घातली होती, त्याला दोन कारणं होती. सगळ्यात पहिलं की मला नंतर टाईम भेटणार नव्हता हे नक्की, आणि दुसरं पुण्यात राहून ना साडीची सवय पूर्णच निघून गेली आहे. म्हणजे साडी घालून काम करायची ना अजिबात सवय राहिलेली नाही, कारण तिकडं आपण ऑफिसला वगैरे ड्रेसच यूज करते आणि घरी पण आपण नॉर्मलच कपडे गाऊन वगैरे वापरतो, त्यामुळं मला साडीची थोडी पण सवय नाही. पण माहेरी आलं किंवा मग सासरी आलं तर साडी घालावीच लागती आणि ती सवय थोडीफार का होईना राहावी म्हणून मी आता ठरवलं आहे की बहुतांश वेळा मी जास्त करून साडी घालणार आणि साडीत कामं करणार. छानपैकी तेलामध्ये कांदा आणि खोबऱ्याचा मसाला तळून घेतला आणि आता तो बारीक करायचा होता, पण त्या अगोदर जे लोक व्हेजिटेरियन होते त्यांच्यासाठी पण एक वेगळा स्वयंपाक करायचा होता. त्यासाठी मी डाळ कुकरला लावली आणि कांद्यामुळं खराब झालेला गॅस ओटा आणि किचन थोडंसं पुसून घेतलं. सहसा आमच्याच घरातील बायका नॉनव्हेज खात नाही, मग त्यांच्यासाठी थोडा वेगळा स्वयंपाक बनवायचा होता आणि तो स्वयंपाक बनवायची जबाबदारी माझ्यावर होती. मग त्यामध्ये मी ठरवलं डाळ भात, वांग्या बटाट्याची भाजी, शिरा आणि चपाती हा आपण मेनू बनवू.
माझे हे कामं चालू होते तोचपर्यंत माझा पार्थ उठला. मग मम्मी त्याला बघत होती आणि वहिनी वरचे वरचे कामं आवरत होत्या. इकडे आता मी डाळीसाठी कुकरमध्ये पाणी घेतलं, त्यात हळद टाकली, मीठ टाकलं, थोडंसं तेल टाकलं आणि नंतर डाळ अशी छानपैकी निसून घेतली धुवून आणि ती पण कुकरला लावून दिली. एका गॅसवर मी कुकरला डाळ लावली आणि दुसऱ्या गॅसवर मी भात टाकून दिला. तसं बघायला गेलं ना तर घरात कार्यक्रम असला आणि पाहुणे रावळ्यांना इन्व्हाइट केलेलं असलं ना तर घर अगदी असं गच्च भरून जातं. पण हा छोटासाच प्रोग्रॅम होता, त्यामुळं सहसा जास्त पाहुणे कोणी सांगितले नव्हते, म्हणून कोणी जास्त आलेलं पण नव्हतं एवढं. तसं घरात कार्यक्रम म्हटलं आणि सगळ्या पाहुण्या रावळ्यांना इन्व्हाइट केलं ना तर मग एक वेगळीच मजा येते, सगळे सोबत भेटतात, गप्पा गोष्टी पण होतात. आता मी इथे छानपैकी कुकर लावलं आणि त्यानंतर मसाल्याच्या तयारीला लागले. सगळ्यात पहिले मी खोबरं घेतलं बारीक करायला आणि जे म्हटलं तेच झालं. तुम्हाला म्हटलं होतं गावाकडे लाईटचा भरोसा नसतो आणि मग अचानकच अर्धं खोबरं वाटून झाल्यानंतरच लाईट गेली आणि लाईट पण म्हणजे डायरेक्ट फ्यूजच उडाला होता. मग पटकन भाऊला पाठवलं डीपीवर आणि त्यांनी तो फ्यूज टाकला आणि त्यानंतर परत लाईट आणली आणि उरलेलं खोबरं पण बारीक करून घेतलं आणि सोबतच कांदा पण बारीक करून घेतला. खरंच यातून एक गोष्ट तर नक्की अनुभवायला भेटली की आपण आपल्या मनामध्ये जो विचार करतो किंवा जे चिंतित असतो ना तेच आपल्यासोबत घडत असतं. कारण मीच ही गोष्ट अनुभवली. रात्रीपासून माझं हेच मनात येत होतं की मसाला काढते वेळी लाईट जायला नको किंवा काही प्रॉब्लेम व्हायला नको, सगळं असं व्यवस्थित पार पाडावं. आणि नेमकी तेच झालं. मी विचार करत होते लाईट जायला नको, लाईट जायला नको आणि लाईटच गेली. माझी एक मैत्रीण होती, ती मला नेहमी सांगायची की सोनल तू जास्त निगेटिव्ह विचार करत नको जाऊ, निगेटिव्ह विचार केला तर आपल्यासोबत पण निगेटिव्ह गोष्टीच घडतात, तू नेहमी पॉझिटिव्ह राहत जा. आणि आता हळूहळू मी तिच्या या सगळ्या गोष्टी स्वतः अनुभवत आहे आणि मी पण थोडंसं ना पॉझिटिव्ह थिंकिंग करायला लागले. म्हणजे पहिल्यापेक्षा माझ्यामध्ये ना खूप सारा बदल मला तरी जाणवतो आहे. आणि हा बदल एकाएकी आलेला नाही, त्यासाठी मी खूप साऱ्या गोष्टी चेंज केल्या, लाईफस्टाईल चेंज केली, मेंटॅलिटी चेंज केली आणि मग हळूहळू होत आहे. मी ते एक दिवस तुमच्यासोबत नक्कीच शेअर कराल की मी माझ्या जीवनात काय काय बदल केलेत. चला आता इथे मी मसाला काढतच होते तोपर्यंत आमच्या घरातील सगळ्यात मेन पाहुणी आली. खरं तर हिला इन्व्हिटेशन दिलं होतं, पण यांनी सगळ्यांनी नाही येणार नाही येणार म्हणून डायरेक्ट आम्हाला सरप्राईजच दिलं. सकाळचे 7 होत नाही तेच दोघं नवरा बायको हजर होते. आता कंदुरीच्या भाजीची तयारी बाहेर चालू होती, ते काय मला शूट करायला जमलं नाही कारण मी घरातच खूप सारी बिझी होते. पण आता जवळपास सगळाच स्वयंपाक आटोपत आला होता आणि मग आम्ही नैवेद्याला जाण्याची तयारी करायला घेतली. इथे बघा मी छानपैकी अशी घटसर न खाणाऱ्यांसाठी डाळ बनवली होती, सोबतच भात पण बनवला. भात हा एकत्रच टाकला होता, म्हणजे ज्यांना कुणाला नॉनव्हेजच्या भाजीसोबत खायचं असेल ते पण खाऊ शकतील असा. आणि मावळ्यांच्या नैवेद्यासाठी मस्त अशी मेथीची भाजी केली होती. आणि आता आम्ही सगळे नैवेद्य दाखवायला निघालो होतो. आता हा झेंडा मी घेतला होता, मी आणि पार्थचे बाबा गाडीवर निघालो. समोर नैवेद्य घेऊन रिक्षामध्ये सगळेजण गेलेले आणि मोठ्या गाडीमध्ये दादा, वहिनी, मम्मी हे सगळे गेले होते.
आमच्या घरापासून ना म्हसोबा महाराजांचं मंदिर 1 ते 2 किलोमीटरवर आहे, पण हे आमच्या गावचं ग्रामदैवत आहे. आणि या म्हसोबा महाराजांचं खूप मोठं सत्व आहे. म्हणजे मी लहानपणापासून ऐकलं आहे की इथे जे कोणी नवस बोलतं ना, तो नवस त्यांचा पूर्णच होतो. आणि माझ्या भाऊला पण हा अनुभव आला. त्यांनी खूप दिवसांपूर्वी मी यात्रा करल असा नवस बोलला होता आणि आज तो योग आला. आता आमच्या घरातील हे नवीन जोडपं आहे, ह्या जोडप्यानेच आमच्या घरातील सगळ्या पूजा वगैरे आता होत आहेत. लोणीच्या बसस्टँडच्या मागे हे मंदिर आहे म्हसोबा महाराजांचं आणि खूप जागृत देवस्थान आहे हे. इथे छान असं रम्य वातावरण असतं, परिसर पण एकदम छान आहे. आणि मार्गशीर्ष महिन्यातल्या प्रत्येक दत्त जयंतीला इथे म्हसोबा महाराजांची छान अशी मोठी यात्रा भरते. यावेळी यात्रेला येणं पॉसिबल होईल की नाही माहीत नाही, पण झालं तर तुमच्यासोबत नक्कीच शेअर करल. छानपैकी इथे नैवेद्य वगैरे घेऊन आलो होतो, पण यात्रा जवळ आली आहे ना, तर महाराजांना शेंदूर लावला होता आणि कोणी हात वगैरे लावू नये म्हणून मंदिर पण लॉक होतं. आणि पार्थ बघा किती छान दर्शन घेतोय. आता सगळ्यात पहिले आम्ही सगळ्यांनी इथे प्रदक्षिणा घातल्यात. आपण जो काही नैवेद्य म्हसोबा महाराजांसाठी आणतो ना, तो नैवेद्य घेऊन अगोदर महाराजांच्या पूर्ण मंदिराला प्रदक्षिणा घातल्या जातात. त्यानंतर छान असा हार आणला होता, तो हार काकीनी आणि भाऊनी त्या गेटलाच बांधला आणि मग इथे आम्ही सगळ्यांनी पूजा केली. पूजा झाल्यानंतर नैवेद्य दाखवला. मावळ्यांना पण भाजी भाकरीचा नैवेद्य आणला होता, तो दाखवून घेतला. आणि इथे असं म्हणतात की जे कोणी नवस करतं त्यांनी असे दंडवत घ्यायचे असतात. मग भाऊने इथे 5 असे म्हसोबा महाराजांसमोर दंडवत घेतलेत आणि त्यानंतर आम्ही सगळे घरी आलो. तुम्हाला आता समोर दिसणारा हा फोटो माझ्या पप्पांचा आहे. मागच्या 6 वर्षापूर्वी ते आम्हाला सगळ्यांना सोडून गेले, पण त्यांच्या आठवणी आणि त्यांचे संस्कार नेहमी आमच्यासोबत आहेत. खरं तर आज पप्पांना खूप अभिमान वाटत असेल, कारण पप्पा गेल्यानंतर माझ्या छोट्या भावाने हा सगळ्यात पहिले स्वतःच्या हिमतीवर कार्यक्रम पार पाडला होता आणि आम्हाला पण खूप छान वाटत होतं आणि प्राऊड पण होत होतं. आता इथे ज्यांना ज्यांना इन्व्हिटेशन दिले गेले होते ते सगळे हळूहळू जेवायला येत होते आणि ते जसे येतील तसे पंक्ती बसून आम्ही त्यांना जेवायला वाढत होतो. इथे आता भाऊच्या ऑफिसवरचे HOD साहेब आणि त्याचे फ्रेंड सगळे आले होते आणि त्यांचं जेवण चालू होतं. सोबतच इथे न खाणाऱ्या सगळ्या लेडीजचा म्हणजे माझ्या घरातल्या बायकांचं जेवण चालू होतं आणि त्यांचे मी बनवलेल्या स्वयंपाकाला कुतूहलाचे शब्द ऐकून मला पण छान वाटत होतं. चला आता व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वतःची काळजी घ्या. बाय.